नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता मकर संक्रांत हा जो सण आहे तर महिलांसाठी खूप उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस मानला जातो. त्यामुळे मग महिला काय करत असतात की आता बऱ्याच वेळा काय होतं की जी मकर संक्रांत आहे तर जानेवारी महिन्यातच येत असते. नवीन वर्ष इंग्रजी महिन्यानुसार चालू होते त्यावेळेस मग तर ही जी तारीख आहे तर एक तर चौदा जानेवारी असते किंवा मग पंधरा जानेवारी, या दोनच तारखा असतात. कारण की ही तारीख बदलण्याचे जे कारण आहे तर सूर्याची होणारी हालचाल, सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. तर या दिवशी आपल्या ग्रहांचा राजा जो आहे सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यानंतर आपला दिवस जो आहे तर तो तिळातिळाने मोठा होत असतो आणि रात्र जी आहे तर ती लहान होत असते. तर असे या मकर संक्रांतीचे महत्त्व आहे. आता मकर संक्रांत म्हटलं की महिलांना सगळ्यात अगोदर जी ओढ असते तर मग कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या वस्तू आपण खरेदी करायच्या आहेत, तर याबद्दलची जी माहिती आहे तर आता मकर संक्रांत या वर्षीची चौदा जानेवारी वार आहे बुधवार, तर अशी राहणार आहे. तर मकर संक्रांतीच्या वेळेस आपण सौभाग्य वाढवण्यासाठी महिला काही वस्तू खरेदी करत असतात. आता त्यामध्ये आपण कोणत्या वस्तू खरेदी कराव्या तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता बरेच वेळा काय होतं की मकर संक्रांत देवी जी आहे तर त्या संक्र मकर संक्रांत देवीने जे वस्त्र परिधान केले असते तर ते जे वस्त्र आहे तर ते महिला मग वस्त्र घालत नाहीत. आता ज्यामध्ये साडी असेल किंवा ड्रेस असेल किंवा लहान मुलांना आपण बोरन्हाण वगैरे घालत असतो, लहान मुलांना आपण मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांत देवीने जी साडी घातली असेल, ज्या रंगाची साडी परिधान केली असेल तर ती साडी म्हणा किंवा त्या रंगाचे कपडे आपण घरातील मुलांना वगैरे घातले जात नाही. अशी परंपरा ही खूप पूर्वीच्या काळापासून चालू आहे. तर ही परंपरा तशीच आहे अजूनही. आपले जे सण उत्सव आहे तर त्यामध्ये काही बदल होत नाही, पण जरी सुधारणा झाली असेल तरी प्रत्येक भागांमध्ये ही याची जी पद्धत आहे तर ती वेगवेगळी आहे. तर आता यावर्षी मकर संक्रांत देवीने जी साडी घातली आहे तर तो रंग आहे पिवळा. तर मग यावर्षी पिवळ्या रंगाची साडी म्हणा किंवा बांगड्या म्हणा किंवा मग लहान मुलांना किंवा मुलींना ड्रेस जे असतात तर ते पिवळ्या रंगाचे चुकूनही घातले जात नाही. तर ही पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. तर आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की आपण मग पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही, मग पिवळ्या रंगाचे दागिने असतात तर दागिने घालायचे का, हळद तर ही पिवळ्या रंगाची असते मग आपण हळद वापरू शकतो का? तर महिलांचं सौभाग्य वाढवण्याची जी वस्तू आहे तर त्यामध्ये हळद आणि कुंकू आहे, तर दागिने पण पिवळ्या रंगाचे असतात, त्यामुळे दागिने हळद ह्या वस्तू आपण वापरू शकतो. फक्त कपडे घालण्याबद्दलचा विषय आहे, त्यामध्ये फक्त पिवळ्या रंगाची साडी, बांगड्या या आपण घालू शकत नाही. तर आता आपण मग कोणते रंग घालायचे हा महिलांना प्रश्न पडत असतो. तर त्यामध्ये तुम्ही आता बऱ्याच भागांमध्ये मकर संक्रांतीला काळा रंग हा आवर्जून घातला जातो. त्यामध्ये प त्यामागे पण एक विशेष कारण आहे. तर आता काही ठिकाणी काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो, महिला सुवासीन महिलांनी म्हणा किंवा महिलांनी. आता हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग, हिरव्या रंगाचा प्रतीक मानले जाते, म्हणून मग हिरव्या रंगाची पण तुम्ही साडी घालू शकता. आणि त्यानंतर लाल हा लाल रंग जो आहे तर तो आपण देवपूजेमध्ये लाल रंगाचं जे वस्त्र आहे, कोणतीही पूजा वगैरे मांडत असताना आपण लाल रंगाचं वस्त्र वापरत असतो, त्यामुळे देवीसाठी शुभ रंग हा लाल मानला जातो, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची पण साडी घालू शकता. त्यानंतरचा जो रंग आहे तर हा गुलाबी. आता गुलाबी रंग हा सुख आणि समाधानासाठी मानला जातो आणि अत्यंत प्रिय हा गुलाबी रंग सगळ्या महिलांसाठी असतो, तर तुम्ही गुलाबी रंग पण घालू शकता. आणि त्यानंतरचा केशरी रंग. आता केशरी रंग तुम्ही हा घालू शकता किंवा मग तुमच्याकडे इतर कोणत्या रंगाच्या साड्या असतील तर त्या रंग तुम्ही घालू शकता. फक्त मकर संक्रांत देवीने जो रंग घातला आहे तर तो रंग तेवढा वर्ज्य करायचा आहे. आता ही जी पद्धत आहे तर ही पद्धत मग सगळीकडे सारखी नाही, जशी पद्धत तुमच्या इकडे असेल तशा पद्धतीने मग तुम्ही मकर संक्रांत हा जो दिवस आहे तर तो साजरा करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की हळदी कुंकू जे केलं जातं तर मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू चालू होतं, तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे तर तो केला जातो. आणि त्यानंतर लहान मुलांना म्हणा बोरनान घाल घालतात. तर आता बोरनान घालण्याची जी पद्धत आहे तर लहान मुलांना वाईट नजर मुलांची निघून जाते, त्यामुळे मग बोरनान हे केले जाते. मुलांना वाईट नजर लागू नये, तर जरी मुलांना वाईट नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते, यामागचं मग असं कारण आहे. तर आता ही पद्धत पण प्रत्येक भागांमध्ये वेगळी आहे. जर तुमच्या इकडे लहान मुलांना बोरनान घालत असतील तर तुम्ही घालू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर संक्रांत असेल तर त्यावेळेस मग काय केलं जातं की गवत म्हणा, पाने, फुलं हे जे आहेत तर हे तोडणं अत्यंत वर्ज्य मानले जाते. पण ही पण पद्धत ज्या त्या भागांमध्ये वेगवेगळी आहे. तुमच्या इकडे पाळत असतील तर तुम्ही हा नियम मग पाळू शकता. आता नवीन साडी घेणे हे सगळ्यांना शक्य होत नाही, त्यामुळे तुमच्याकडे जी साडी असेल ती साडी तुम्ही घालून मकर संक्रांत साजरी करू शकता. असे नाही की या मकर संक्रांतीला आपण नवीनच साडी घेतली पाहिजे, जर नसेल तरी पण तुम्ही हरकत नाही, जी असेल त्यामध्ये ती साडी घालून पण संक्रांत साजरी करू शकता. आता मकर संक्रांतीला हिरवा हिरव्या ज्या बांगड्या आहेत तर त्या बांगड्या घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा सुवासिनीचा मान मानला जातो, त्यामुळे हिरव्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिरव्या बांगड्या ह्या खरेदी आवर्जून करायच्या आहेत. आता बांगड्या घालत असताना बऱ्याच वेळा काय करतात की उजव्या हातामध्ये एक जास्त बांगडी घालायची आहे कधी पण. आता जर तुम्ही सहा घातल्या किंवा पाच घातल्या तरी पण उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालण्यासाठी सांगायची आहे. आता काही भागांमध्ये मानतात किंवा काही भागांमध्ये मानत नाहीत, त्यामुळे मग संक्रांत देवी जे साडी घालत असेल तर तीच साडी तुम्ही घालायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की हळदी कुंकू जे आहे तर ते हळदी कुंकाचा पण कार्यक्रम केला जातो, पण मकर संक्रांतीला हळदी कुंकू आवर्जून खरेदी केलं जातं, त्यामुळे तुम्ही पण आवर्जून हळदी कुंकू खरेदी करायचं आहे. जरी तुमच्याकडे अगोदरच घरामध्ये हळदी कुंकू असेल तरी पण तुम्ही सौभाग्य वाढवणारी ही वस्तू आहे, त्यामुळे हळदी कुंकू हे आपल्याला आवर्जून खरेदी करायचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता दान आपल्याला कोणत्या वस्तू करायच्या आहे, तर दान म्हणजे तुम्ही साखर दान करू शकता, गूळ दान करू शकता. ह्या वस्तू मग तुम्ही मंदिरामध्ये म्हणा किंवा कुठे केंद्र असेल किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना ह्या वस्तू तुम्ही दान करायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आता सौभाग्य वाढवणारी वस्तू त्यामध्ये मग आपण हळदी कुंकू खरेदी करायचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे सिंदूर. आता हे महिलांचं सौभाग्य वाढवणारीच वस्तू आहे, त्यामुळे सिंदूर पण तुम्ही खरेदी करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे बांगड्या, बांगड्या तर आपण अगोदरच खरेदी करत असतो. आणि मेहंदीचे जे कोन, तर ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपलं सो आपले सौभाग्य वाढवणाऱ्या आहेत. म्हणून मग महिलांनी मकर संक्रांतीला आवर्जून या वस्तू खरेदी करायच्या आहेत. आता प्रत्येकाला जर शक्य होत नसेल या सगळ्या वस्तू खरेदी करणं तर तुम्ही एखादी वस्तू खरेदी करू शकता. त्यामध्ये आता बांगड्या हा महिलांचा सगळ्यात महत्त्वाचा भाग मानला जातो, त्यामुळे तुम्ही बांगड्या तरी आवर्जून खरेदी करायच्या आहेत. आणि त्यानंतर हळदी कुंकू म्हणजे हळद आणि कुंकू हे जरी आपल्या घरी असेल तरीही तुम्ही थोडंसं का असेना पण हळदी कुंकू हे महिलांनी आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. तर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तूंना अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे आता तीळ जे आहे तर तीळ पण दान केलं जातं. आता तीळ म्हणा, साखर, गूळ, तुम्हाला यापैकी कोणतीही एखादी वस्तू शक्य होत असेल तर आवर्जून दान करायचं आहे, कारण की दान केल्यानंतर आपल्या घरामध्ये कधीच कमतरता भासत नाही. त्यामुळे दान हे अत्य सर्व सर्वश्रेष्ठ दान अन्नदान असेल तर ते सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यामुळे तुम्ही साखर, गूळ किंवा तीळ यापैकी तुम्हाला जे शक्य होत असेल ते तुम्ही आवर्जून दान करायचं आहे. तर आता मकर संक्रांत ही आहे चौदा जानेवारी, वार आहे बुधवार दोन हजार सव्वीस या वर्षाची. तर या दिवशी मकर संक्रांत सगळ्या महिलांनी आवर्जून साजरी करायचा आहे. तर मग तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की सौभाग्य वाढवण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत, कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत, मकर संक्रांत देवीने यावर्षी कोणत्या रंगाची साडी परिधान केली आहे, आपण कोणता रंग परिधान करायचा आहे. तर मग माहिती समजली असेल तर व्हिडिओ इथेच संपला.